मी कमलेश किशोर कारले, रोटरी क्लबचा चोवीस पंचवीस तळेगाव दाभाडेचा अध्यक्ष आहे. आणि ही जी व्हॅन आपण चाळीस लाख रुपयाची जी व्हॅन आहे ती पॉस्को इंडियानी मार्फत आपण आणि तळेगाव दाभाडे रोटरी क्लब यांच्या मार्फत आपण ऑन्कोलाइफ हॉस्पिटलला आपण दिलेली आहे. प्रथमतः हे बघता की आपला कर्करोग जो आहे तो बऱ्याच प्रमाणात वाढत आहे. दरवर्षी साधारण चार टक्के वाढ होतीये, तर त्याला कुठेतरी एक आळा बसवावा किंवा प्राथमिक चाचण्या व्हावे आणि निशुल्क व्हावे ह्याच्याकरता आपण जास्तीत जास्त भर देत आहोत रोटरी क्लब, आणि त्याच्याकरता ही व्हॅन आपण उपलब्ध करून दिली. मावळातले एकशे अडुसष्ट जे गावं आहेत आणि वाडे वस्त्या आहेत त्याच्यामध्ये ही व्हॅन सगळीकडे फिरणार आहे, जेणेकरून हॉस्पिटल प्रत्येकाच्या दारी जाईल, स्क्रीनिंग करतील आणि ज्याच्यामुळे हा जो काही एक कर्करोग जो होतोय त्याला कुठेतरी पहिल्यापासूनच आळा बसेल, त्याची निदान होईल आणि मग त्याच्या निदानावर लवकरात लवकर उपचार करता येईल, ह्याच्याकरता ही व्हॅन केली.
धन्यवाद. ओके, चालेल, thank you.
Thank you.